Hi YouTube family, कसे आहेत सगळेजण? मी एकदम ओकेमध्ये आहे. तर चला, आज लय महत्त्वाचं डिस्कशन करायचं आहे. ओ.
कशा डिस्कशन आहे तुमचं?
लय महत्त्वाचं बोलायचं तुमच्यासोबत मला आज.
काय?
मला इंग्लिश शिकायचं आहे.
तुला इंग्लिश शिकायचं आणि माझ्या पण शिकाय शिके मग.
तुम्ही शिकवायचं मला. मला असं मोबाईलवर बघितलं डोक्यात बसणं झालंय की जर तुम्ही लय भारी सांगता, तुम्ही शिकवा मला. एक वही पेन घेऊन या, जा उठा.
हा, जा वहीन पिऊन घेऊन या आणि शिकवा मग. तुझे तू शिकायचं असतंय.
नाही हो, मला खरंच इंग्लिश शिकायचं आहे. पुन्हा ते तू मोठी झाली आणि तिचं अभ्यासातलं काय तर आलं आणि मग कसं करायचं मग?
तुझे तू बघून शिकायचं.
आणि तिनं म्हणली जर
मोबाईल सारखा हातात घेते का ना आणल्यापासून, तसं मोबाईलवर बघायचं आणि शिकायचं.
मोबाईलवर नाही, तुम्ही शिकवायचं.
नाही, मला येत इंग्लिश कसलं येत नाही मला.
येत आहे, माहित आहे मला. बोलताय का तुम्ही फोनवर पटर पटर? मला तसं बोलायचंय.
पटर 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 बोल घेतो येतो मला काय माहिती.
पटर पटर नाही, ते इंग्लिशमध्ये काय काय how to do do अजून काय तर बोलता तुम्ही तुमच्या मित्रांना त्या.
हो, हो, डो, डो, डो म्हणतो.
<laughs> मला बी शिकायचंय. मला काय माहित नाही, मला शिकायचंय म्हणजे.
गुपची बसली, गुपची बसू द्या बाबा, झोपा लावली मी आता.
<laughs> ओ.
काय?
मला इंग्लिश शिकायचंय व.
मी काय करू?
शिकवा की.
मला येत नाही. Sir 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 sir.
होय हो. मी काय म्हणतो मी काय म्हणतो ते, मला इंग्लिश शिकवा की.
आली का तू अजून माझ्या माग? काय म्हणते तू? मला येत नाही तर मी कुठनं शिकवू तुला?
येत आहे. तुम्ही लय असं मोबाईल फास्ट असं टप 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 लय भारी टाईप करता.
येत नाही मला. तू पण कर टप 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 टप.
<laughs> मला येत नाही.
मला पण येत नाही.
येत आहे, येते, शिकवा लवकर. चला उठा.
काय शिकवा लवकर उठान.
ती असते ती.
काय असते?
<laughs> तुम्हाला माहित आहे, मला परेशान करू नका.
मला येत नाही.
मला शिकायचं आहे.
शांत.
बघा, सगळेजण का म्हणतील लोक, सूरज एवढा इंग्लिश बोलतोय आणि त्याच्या बायकोला काय सुद्धा येत नाही.
काय म्हणतात? लोक म्हणते ती.
उगाच तुमचं नाक खाली होईल, मला इंग्लिश येत नाही म्हणून.
नाक खाली वर काढला आता. काढलं वर.
मजा करू नका. बाहेर लोक नाव ठेवायला लागले सगळे गल्लीत, माहित आहे का?
काय म्हणते ती?
हिला इंग्लिश येत नाही, हिचा नवरा किती फास्ट इंग्लिश बोलतोय बघा, कसल्या अडाणी बायको करून आणली.
का आणू दे मग, आणली मी आणली. हिला इंग्लिश शिकायला.
हा, मलाच इंग्लिश शिकायचं आहे की मग. चला सांगा. हा, मी म्हणते, तुम्ही तुमच्या माग माग होते.
येत नाही बाय ग, असं डोकं आदळून घेऊ का आता?
नाही येत तुम्हाला माहित आहे मला.
येत नाही तर कुठलं तरी कुठलं इंग्लिश शिकवा दिलं येत नसल्यावर.
तुम्ही म्हणता की तुमच्या मित्राला how do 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 do.
काय म्हणत नाही मी त्यांना.
म्हणताय, मला पण म्हणायचं how do do.
म्हण घे मग.
माझ्या मैत्रिणींना.
म्हण मग.
नाही, तुम्ही शिकवायचंय मला.
अहं.
शिकवा ग, नाव ठेवून घ्यायचं करू नका.
आपले तू काय कर माहिती का, सोपे सोपं तुला सोप्या सोपीला सांगतो.
सांगा.
युट्यूबवर कीर्तन बघ, त्यांनी इंग्लिश शिकतात.
एवढी वेडी नाही मी.
मग
कीर्तन शिकले ऐकल्यावर इंग्लिश येत असते होय. ती मराठीमध्ये सांगते कीर्तन, इंग्लिशमध्ये सांगत नाही.
कसं इंग्लिश शिकायचं ती सांगते ती बघ.
हा, कीर्तन मध्ये सांगते का? हुशार आहे तुम्ही, शिकवा मला.
मला येत नाही तर कुठं सरक, मला उठून जाऊ दे इथनं, बसतो कुठे तर जाऊन कोपऱ्यात.
अजून तुमच्या मागे येत असते, अजून मागे येत असते, हा, तुम्ही सोडत नाही. आह, मी आले.
तू का म्हणून माझ्या मागं लागली अशी?
मला इंग्लिश शिकायचं हाय.
मग त्याच्यात मी काय करू तू सांग.
तुम्ही मला शिकवा.
जा, मला येत नाही म्हणलं तर तू का माझ्या मागं लागली का?
मला माहित आहे की येत आहे तुम्हाला सगळं.
काय माहिती? हो, तुला इंग्लिश शिकायचं ना, तुला दाखवतो इंग्लिश.
दाखवा.
ही कीबोर्ड आहे का, ही कीबोर्ड ह्याच्यावर ABCD लिहिली, ती सारखी बघून तो वाच.
त्यातलं ए कुठलं बी कुठलं तीच माहित नाही तर मग कसं शिकायचं?
ABCD.
उगाच मला कीबोर्ड दाखवा दे म्हणून ती ABCD लिहिले.
मग आता बघा कीबोर्ड दाखवलाय, ABCD लिहिली ती ABCD म्हणतो.
मग त्यातलं ए कुठलं आहे, याचा आकार कसला असताय, बीचा आकार कसला असताय, हे कोण सांगायचं मला?
ए म्हणजे ए,
ए म्हणजे ए, पुढे
बी म्हणजे बघ,
बी म्हणजे मला बघ बघ म्हणा आता.
ABCD ती.
हा, बी म्हणजे बघ. हा.
झाले, शिकले तुला इंग्लिश शिकले आता. आजच्या दिवसापुरतं एवढंच बाद झालं, उद्या बाकी शिकवतो.
ए म्हणजे ए, बी म्हणजे बघ. आलं मला. शिकले का नाही पण इंग्लिश? हा,
लय मोठं इंग्लिश शिकली तू आता.
लढत काय मला.
आता बाकीचं काय करतो माहितीये तुला? बाकीचं उद्या सकाळी माझ्याकडे येतो, मग सकाळ सकाळ शिकवतो, मग तुला लक्षात राहतंय.
हा. एक काम करा, मला वही आणून द्या. मी अव ऐका तर, ऐका तर,
वही नको, ती लय पैसे खर्च होते तो वहीला. वहीला ते 40 रुपये जाते, ती पेन अजून 10-12 रुपयाला. त्यापेक्षा काय करतो माहिती आहे तुला, मी दोन दोन शब्द शिकवतो उद्या, सी आणि डी शिकवतो.
शिडी आपल्या पायऱ्या काय?
शी नाही, सीला काय म्हणते आणि डीला काय म्हणते तुला सांगतो. आज तू एल आणि बीला शिकले ना, मग तसं 8-10 दिवसात सगळं शिकते तू. मग पुढच्या महिन्यात सगळं इंग्लिश बोलतो.
अय्यो, 8-10 दिवसात ए लिंक का आता मग मी दिवसभर तेच म्हणायचं ना, ए म्हणजे ए.
तसंच म्हणायचं.
आणि बी म्हणजे बघ, तसं म्हणा सगळ्याला.
बर बर.
जा आता दिवाण बस, काय जा उठ, पाठ करत बसती का?
काय सांगितलं होतं बरं? हा, ए म्हणजे ए, बी म्हणजे बघ. आलं का नाही मला पण इंग्लिश? हा, चला बाय बाय. आता मी इंग्लिश पण शिकणार आहे. टाटा टाटा करा हो, चला तुम्ही पण. हो, टाटा करा, मला अभ्यास करायचा आहे.
लय इंग्लिश शिकली तू. सर्वांना बाय बाय.
बाय.
जे कोण आपल्या YouTube चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.